ते म्हणतो आका तुझा फोन आले की मला थरकाप येतो नुसता, टेन्शन येतंय म्हणतो. मी बारका असल्यामुळे मला बोलाही नाही दाजीला नीट करून. आका कसं ग, काय करू मी, तुम्ही सांगा मी काय करू आता. माझं काय म्हणते तसं मार्ग बंद झाले का झाले ते मला काहीच कळेना आता. रात्री तर इतकं बेकार बोलत होतं, पप्पाला तर एवढं वाईट बोलत होतं, मला अक्षरशः पप्पाला बोलत होतं त्यांनी पण माझं असं आत न व्हायचं. तरी मी त्यांना म्हणले पप्पाला एडवाकडं बोलू नका, आरुतुरीची भाषा वापरू नका, तरी त्यांनी त्यांची ती सोडलं नाही. निबार बोलणं, वरडून बोलणं, मोठ्यानं तू निघून जा म्हणणं. मला एकच विचारायचं, मी नेमकं आता काय करू काय नाही काय कळ नाही. देवानं अजून काय लिहिलंय नशिबात काय माहिती. रोज नवीन नवीन, रोज नवीन नवीन काय ना काय आहे माग. कशा कशाचा विचार तर करू. आल्यापासून नुसती भांडणं, नुसती भांडणं, भाषा तर नुसती आरुतुरेची, आपल्यापेक्षा मोठे येते, कसं त्यांना बोलावं कसं नाही ह्याचं सुद्धा भान राहीना. ते आपला कोण आहे, आपण कुणाला बोलतोय, काय होईल परत ह्याचा सुद्धा विचार करणार. आरुतुरीच्या भाषेत सासऱ्याला. मग तुम्ही सांगा ह्या नवऱ्याला कुठल्या तोंडानं गोड बोलू, नीट बोलू. जरी स्वतःच्या सासऱ्याची किंमत करेना, नीट बोलना, तुम्ही राहून द्या, तुम्हाला बोलायचं नाही ना, नीट बोलू नका, पण आरुतुऱ्याची भाषा का वापरताय? मोठं आहे ना तुमच्यापेक्षा, ती मोठे येते ना, वडिला समान आहे ते, आणि त्या माणसाला तुम्ही आरुतुऱ्याची भाषा करताय. आ आल्यापासून नुसती रट लावली की आला थांबला नाही गेला तुझा बाप, काय वीस हजाराची सर्व्हिस होती काय त्याला. मग तुम्ही सांगा काय करू काय. मग फोन लावला मी तिकडं, घरात तर काय नाही, फोन लावलाय भावाला. भाऊ म्हणला येतो घेऊन शिना, बाजार ही घेऊन येतो म्हणला, काय आडवं बोलू नको तू गं बस. पण नाही जर आडवं बोललं तरी ही चालू करतात, कशावर नका होईना काय ना काय चालू करतात. मग तुम्ही सांगा काय करायचं काय माणसानं, कसं राहायचं ह्या माणसासंग. आज नाही उद्या सुधारत्याला वाटतंय, जात्याला दिवस दोन तीन दिवस निघून गेली, राग शांत होईल वाटलं, माझा पण होईल त्यांचा पण होईल, पण ते राग जास्त पेटला उलट. शांत व्हायचं राहिलंच, पण ते जास्त तापलं, भडकलं म्हणते ती किती पेटलं, तसं रान पेटलंय जास्त. फक्त तू माझ्या डोळ्यापुढं थांबू नको. कुठं जाऊ मी निघून शिना, कुठं जाऊ तरी कुठं सांगा तुम्ही.
काय ते म्हणते ते सगळं रस्तं बंद झाल्यागत दिसायला लागले, मार्ग काय नाही असं वाटायला लागले पुढं. टेन्शन ना टेन्शन ना नुसतं काय म्हणते ते नाही तसं काय करत जरी असले तर ती डोक्यात विचार येतात. आज काय अजून नवीन काय होतंय, आपल्या संग भांडत्यात आहे, अजून बोलत्यात आहे, काय तोंडाला येईल ती बोलत्यात. मग ते लेकरांकडे बघितल्यावर जरा टेन्शन जातंय निघून वर, कारण की आपली लेकरं आहे ती अवतीभोवतीने, त्यामुळं ते म्हणजे जरा थोडं डगमगलं तर त्यांच्याकडे बघून शिनावीस हिंमत येते. आडनहेर झाली मला, कुठं जाऊ कुठं नाही, मार्ग निघल का नाही ही माहिती नाही, भांडण मिटल का नाही ही पण माहिती नाही. तुझं काय आहे इथं, इथं कशाला थांबली, निघून जा. माझं का आहे त्यांना पण माहीत आहे इथं, पण ती का असं वागतात माझ्यासंग? मी एवढं त्यांच्यासंग चांगलं राहते वागते, त्यांनी एवढं बेकार बोलतात तरी त्यांचं सगळं मागचं काम बघते या, लेकरं बघती, गुरं ढोरं बघती, धारा धुरा बघती, तरी मला नीट बोलत नाही. तर असं वागल्यावर एखादी म्हणली असती नको आहे बापापाशी पण आणि नवऱ्यापाशी पण, कुठं पण पोट भरू आपलं, पण मी ती करत नाही. ह्यांचं ऐकून घेते, इथंच थांबते या, जरी दोन दिवस वैतागाने गेली तरी ती या. म्हणून तुम्ही काय पण तोंडाला येईल ती बोलताय, काय म्हणते ती घे फायदा घ्यायला लागला तुम्ही. चांगलं जी माझ्यात चांगलपणा आहे ती पाक मारायला लागलाय तुम्ही, बोलून बोलून वाईट बनवायला लागलाय मला तुम्ही. ना ह्यांच्याकडं कुठल्या गोष्टीची आशा कधी केली ना कधी करणार. फक्त एकच आहे की लेकरं बाळं चांगली शिकवून शिना त्यांच्या त्यांच्या पायावर उभा करायची ती, ही एक माझं स्वप्न आहे. माझं जे हाल झाले ते माझ्या लेकरांचं नगत, ही विचार करते मी. पोरासनी शिकवून त्यांच्या त्यांच्या पायावर उभा करायचा आहे मला. आणि ह्यांना काय एकच, तू असलीस तू तसली, आरोपामागं आरोप लावायचं, केलेलं स्वतः पण खायचं नाही आणि दुसऱ्याला पण खाऊ द्यायचं नाही. आल्यापासून लेकरं नुसती अडवणी करते ती, मम्मी हे कर मम्मी ती कर, घरातच काय नाही तर काय करून देऊ त्यांना. भावाला फोन केला असं ना असं म्हणलं हाय की तू का घेऊन कसं, तर ती म्हणला फोन ठेवू मी तासा दोन तासात येतो येतो म्हणलाय. आणि ते आलेलं बघूया, दाखवते मी तुम्हाला ते आल्याला, कारण की ती एकच मला आधार आहे आता.
भावाशिवाय काय म्हणते ते की तसं मग सगळे आहेत ते सगळे समजून सांगते ती, धीर सोडू नको, धीर देते ती, आधार देते ती, प्रेम माया सगळं आहे सगळ्यांपाशी. जी बहिणीपाशी जी भावापाशी आहे ते कोणापाशी नाही. लय टेन्शन येते, कुठं जाऊ, काय करू, कोणाला बोलू, कुणाला सांगू, कसा मार्ग काढू, यातनं काय मार्ग निघेल का नाही याचं भ्या वाटायला लागले मला. ह्यांचं नवीन नवीन रोज रूप बघून सुद्धा मला सुद्धा भ्या वाटायला लागले आता. कारण की जी माणूस कधी वेडवाकडं न बोलणारा आपल्या संग असं का वागायला लागला, आपल्यावर असं का दिवस आलं, ह्याचा विचार करून करून जीव नुसता वाईट विचार येतात डोक्यात. जे काय न काय नको करायला पाहिजे ती वाटतं ती करूया आपण, पाठ दिसणं नको आपल्याला ही जीव, असं मनात विचार येतात. तिकडं माझ्यामुळं आईची पप्पाची भांडणं. आई म्हणते तुम्ही माझ्या लेकराचं वाटोळं केलं. त्यात पप्पाचा तर काय दोष आहे आणि आईचा तर काय दोष आहे, दोघाचा पण दोष नाही त्यात. त्यात माझ्या नशीब, माझं नशीब फुटकं असल्यावर कुणाला तरी काय बोलून काय उपयोग आहे सांगा. माणूस म्हणते ती की जी प्रत्येकाच्या आयुष्यात वाईट दिवस असतात, निघून जात्यात, पण हे काय म्हणते खेळ जगाला, तसं काम झालं. आता कुठं ती भाव ऑपरेशनातनं बाहेर निघलाय दवाखान्यातनं, तोवर त्याला टेन्शन म्हणा, त्याला सांगणं, ती फोनवर ती म्हणतो आका तुझा फोन आले की मला थरकाप येतो नुसता, टेन्शन येतंय म्हणतो. मी बारका असल्यामुळे मला बोलाही नाही दाजीला नीट करून. आका कसं ग, काय करू मी, तुम्हीच सांगा मी काय करू आता. माझं काय म्हणते तसं मार्ग बंद झाले का झाले ते मला काहीच कळेना आता. रात्री तर इतकं बेकार बोलत होतं, पप्पाला तर एवढं वाईट बोलत होतं, मला अक्षरशः पप्पाला बोलत होतं त्यांनी पण माझं असं आत न व्हायचं. तरी मी त्यांना म्हणले पप्पाला एडवाकडं बोलू नका, आरुतुरीची भाषा वापरू नका, तरी त्यांनी त्यांची ती सोडलं नाही. निबार बोलणं, वरडून बोलणं, मोठ्यानं तू निघून जा म्हणणं. मला एकच विचारायचं, मी नेमकं आता जाऊ तरी जाऊ कुठं, हेच कळेना.